भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण महिला मोर्चाच्या जिल्हा सरचिटणीसपदी मनीषा कृष्णकांत व्यवहारे, मीना कल्याण शिंदे, मोहिनी दीपक बडे यांची नियुक्ती करण्यात आली असून जिल्हा अध्यक्ष जयमाला वाघ यांनी वरील पदाधिकाऱ्यांना नुकतेच नियुक्तीचे पत्र देऊन निवड केली आहे. गंगापूर तालुक्यातील शहापूर येथील गणेश मसू आळंजकर, बापूसाहेब सोमीनाथ झळके बजाजनगर, गणेश सूर्यभान हिवाळे शेणपुंजी राजनगाव यांची भारतीय जनता युवा मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांनी त्यांना नुकतेच नियुक्तीपत्र देऊन निवड केली आहे. निवडीबद्दल उद्धव शिंदे, संतोष शिंदे, सरपंच डी के आळंजकर, कैलास भराड, बाबासाहेब शिंदे आदींनी अभिनंदन केले आहे. तर भाजपा युवा मोर्चाच्या गंगापूर तालुका अध्यक्षपदी वैभव धनायत यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांनी निवडीचे पत्र दिले आहे. पक्षातील विविध चळवळी आणि आंदोलनाची भूमिका घेऊन धनायत यांनी जनमानसात ठसा उमटविला आहे. याची पक्षाने दखल घेऊन ही निवड केली आहे. त्यांच्या निवडीबद्दल आमदार प्रशांत बंब, किशोर धनायत, भाजपचे शहराध्यक्ष मारुती अण्णा खैरे, माजी नगराध्यक्ष वंदना पाटील, अशोक मंत्री, माजी नगरसेवक भैया पाटील, दीपक साळवे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य भैया पाटील आदींनी अभिनंदन केले आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.